सगळ्यांनाच त्रास होईल.
एक मात्र निश्चित, निर्भय आणि अभय दोघं गुन्हेगार आहेत आणि त्यांना शिक्षा झालीच पाहिजे, तीही इथंच सर्वांच्या देखत.
पण आम्ही इथेच पण ते इथे येणार नाहीत.
त्यांचं भांडं फुटेल ना तिथे आले तर.
हम्म, काहीतरी युक्ती काढून त्यांना इथं येणं भाग पाडलं पाहिजे.
ते कसं?
ओ आयत्या वेळावर नागोबानो, बाहेर या.
काय झालं दिवाणजी?
<laughs> काही नाही, शेठ ना उद्याच्या पत्रकार परिषदेची माहिती द्यायला आलो होतो.
ते ठीक आहे, पण हा नागोबा वगैरे काय प्रकार आहे?
काही नाहीये, तिथे एक मुंग्याचं वारूळ आहे, त्यात दोन नाग आत शिरलेत म्हणून त्यांना ओरडून सांगितलं बाहेर या म्हणून.
ओरडून काही उपयोग नाही दिवाणजी, सापाला कधी ऐकू येत नाही.
<laughs> चुकलंच माझं, माफ करा.
हा, केलं केलं.
पण कशासाठी आहे म्हणायची ही पत्रकार परिषद?
आपल्या कारखान्याच्या नव्या प्रॉडक्ट संबंधी माहिती देण्यासाठी.
अच्छा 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 अच्छा, ठीक आहे ठीक आहे, आम्ही येऊ.
बरं आहे, येतो.
हम्म.
चला, निर्भय अभयला इथं कसं आणायचं हे मी तुम्हाला सांगते.
<laughs> हे बघा, आता निर्भय सेटना तुमच्या समोर एक निर्णय सांगायचा आहे, म्हणजे एक अनाउन्समेंट करायची आहे.
हा
काय प्रकार आहे, तुम्हाला अनाउन्समेंट करता येणार नाही.
तुम्ही का हा मला आणि अभय शेठला एक महत्वाचा निर्णय आपल्याला सांगायचा आहे.
हा,
अशा प्रॉडक्ट्स आम्ही हा कारखाना विकून टाकायचं ठरवलंय.
आपण भलतच काय बोलतात शेठजी, आपल्याला असं काही करता येणार नाही.
का असं काही करता येणार नाही?
नाही, त्याची रीतसर नोटीस आणि जाहिरात वृत्तपत्रात येईलच, ती तुम्ही बघालच, ती तुम्ही वाचालच, ती तुम्हाला कळेलच.
हं, हं, हं. पत्रकार परिषद संपली, thank you, उठा.
जा. What is this nonsense? हा दिवाणजी कुठे गेला? कारखाना विकायची अनाउन्समेंट?
What? त्यांची हिंमत कशी झाली? पण दिवाणजींनी आपल्याला याबद्दल काही सांगितलं नाही.
This is मात्र टू मच. हा साले फुटपाथवाले आणि कारखाना विकायची अनाउन्समेंट, बिंडोकपणाचा कळस झाला.
दादा, इथे बसून शिव्या देणं काही अर्थ नाही आहे. आपल्याला गेलंच पाहिजे गंगापूरला.
थांब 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 थांब. बाळू, बघितलंस? दोघच आहेत, नक्कीच फार्म हाऊसवर गेले असणार.
मौका चांगला आहे, उठवून टाकूया.
कारखाना विकायला काय तुमच्या बापाचं आहे? हरामखोर.
काय बोललात?
नाही म्हणजे कारखाना विकायचा हे जाहीर करणं म्हणजे गैर आहे.
ही सरळ सरळ बेमानी आहे.
हा
अरे हे काय, दारू?
दारू नाही, रंगीत दूध आहे. घेणार? आम्ही दारूला हात सुद्धा लावित नाही.
दारूला हात लावायचा नसतो, ओठ लावायचे असतात. बस झाला तमाशा.
हा
फार सहन केलं आम्ही, आमचं जेवढं वाटोळ केलं तेवढं खूप झालं.
अरे देणग्या काय, पगारवाढ काय, घोड्याची खरेदी काय, अरे काय चाललंय काय? आमच्या संपत्तीची विल्हेवाट लावायला दिली नव्हती आम्ही तुम्हाला.
अरे
कोणाशी बोलतोय आम्ही?
हो कळलं, आमच्याशीच बोलताय तुम्ही, पण त्यासाठी एवढ्या मोठ्याने बोंबलायचं काय कारण आहे?
अहो, आम्ही तुमच्याकडे काम मागायला आलो नव्हतो.
एक तर गाढवाचा मुका घ्यायला जाऊ नये आणि गेलात आणि त्यांनी लात मारलीच तर उगाच बोंबलू नये. अभय, या मवाल्यांची वाद कशाला घालायचा? या हलकट लोकांच्या नादी लागण्यात काही अर्थ नाही. ए हलकट कोणाला म्हणताय? हं? हलकट तुम्ही आहात, एक नंबरचे भेकड. आम्हाला तुमची सोंग घेऊन इथं पाठवण्यात तुमचा काय हलकट उद्देश होता ते कळलंय आम्हाला. ठीक आहे ठीक आहे, तुम्ही आता इथं थांबायची गरज नाहीये.
हा, तुम्ही ताबडतोब परत निघून जा.
आमचे पैसे टाका पहिले.
दिवाणजी मुंबईत पोहोचवतील.
हरामखोरांनो, बाहेर या. अरे आज तुमची घटका भरली, तुम्हाला आज जिवंत नाही सोडणार. बघूया आज तुम्हाला कोण वाचवताय ते.
अरे बापरे, तो चंद्रकांत काका गुंडाला घेऊन आलाय आपल्याला मारायला.
हे बघा, तुम्ही इतक्यात जाऊ नका, आम्हाला वाचवा, आम्हाला मदत करा आणि मग जा.
प्लीज प्लीज, नाही तो आम्हाला चिरे मारेल हो.
शेठ, तुम्ही हलकट लोकांची मदत घेऊ नये असं मला वाटतं.
हा,
सॉरी सॉरी, आम्ही शब्द मागे घेतो, पण तुम्ही आम्हाला मदत करा.
याचे एक्स्ट्रा पैसे लागतील.
ठीक आहे, आम्ही तुम्हाला दहा दहा रुपये जास्ती देऊ. एवढे? <laughs> तुम्हाला काय मी हॉटेलमधले वेटर वाटलो काय?
We'll take ten thousand each.
कळलेलं नाही त्यांना.
दहा हजार प्रत्येकी.
बाहेर यायचं की नाही?
मंजूर आहे आम्हाला.
<laughs> काय टक्कल कोट
बरं आहेस ना?
मारा साल्याला. मार मार. खेचून बाहेर काढा साल्याला. कपडे बदलून आले साले.
धोबीघाट सुरू केलाय, मारतायत आता.
मारा मारा. ए, एकमेकाला काय मारताय? त्याला मारा.
ए सोड, ए सोड, ए सोड, सोड, सोड. घोडा परवडला. सारखं सारखं काय? ए सॉरी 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 sorry.
अरे काय पाणी
काय जास्त वळवळ करतो काय? मायला. ए ए चल बाहेर ये, बाहेर ये. मारेला मार मार मार. काय मारलं? मार. काय जिम्मा खेळतो काय? हे बघ असं पाहिजे काय? बरोबर.
अरे सारखा पडतोस काय? त्यांना मार नाही. टाकल्या तू टाकल्या, मी टाकल्या. हे बघ मला केस आले बघ.
कुठे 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 ते केस आहेत काय?
हे बघ, हे काय हे.
ये इकडे इकडे इकडे, ये इथे ये. लेफ्ट घे, लेफ्ट घे.
दिवाणजी, यांना ताबडतोब वेड्याच्या इस्पितळात नेऊन टाका.
जी, चला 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 चंद्रकांत शेठ, आपण डॉक्टरकडे जाऊया. चला.
तुमचं इकडचं काम आता संपलेलं आहे. Thank you very much.
हा, तुम्ही ताबडतोब मुंबईला जा.
आमचे पैसे मिळाल्याशिवाय आम्ही बिलकुल जाणार नाही. मिळतील, दिवाणजी तुम्हाला देतील, पण इथं नाही, मुंबईला गेल्यावर.
जातो आम्ही.